आकाशवाणी MUMBAI, श्रद्धा मुखेडकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. कुठल्याही शैक्षणिक दाखल्यासाठी स्टॅम्प पेपरची मागणी न करण्याचे महसूलमंत्र्यांचे निर्देश. राज्यासह देशभरात बकरी ईद साजरी आणि येत्या दोन दिवसात राज्यात मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. धुळे, सांगलीसह अनेक ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जनेसह पावसाची हजेरी. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. एनडीए सरकारच्या अकरा वर्षांच्या कार्यकाळात कष्टकरी शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली हे सरकारचं भाग्य असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. गेल्या अकरा वर्षात विविध सरकारी उपक्रमांमुळे शेतकऱ्यांची समृद्धी वाढली असून कृषी क्षेत्रात परिवर्तन घडून आलं. तसंच मातीचं आरोग्य आणि सिंचन यासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केल्यामुळे त्यांचे चांगले परिणाम दिसत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. आगामी काळातही शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकारचे प्रयत्न सुरू राहतील असं आश्वासन त्यांनी दिलं. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण ही तत्त्व अंगीकारून केंद्र सरकारने गेल्या दशकभरात विविध क्षेत्रांमध्ये केलेल्या प्रयत्नांमुळे देशात उल्लेखनीय परिवर्तन घडून आलं आहे. पर्यावरण संवर्धन आणि विकास हे यापैकी एक आहेत. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
गेल्या दशकभरात भारतानं पर्यावरण रक्षण आणि समावेशक विकासाचा मेळ साधणारं विकासाचं मॉडेल स्वीकारलंय. नद्यांचं संवर्धन करण्यापासून ते परिसंस्थेचं जतन करण्यापर्यंत आणि हरित पायाभूत सुविधा निर्माण करेपर्यंत देशानं संवेदनशीलतेनं संवर्धन करण्याची दृढ वचनबद्धता प्रदर्शित केली आहे. नमामी गंगे मिशन हा जगातल्या सर्वात मोठ्या नदी पुनरुज्जीवन कार्यक्रमांपैकी एक असून यामुळे गंगा नदीच्या पाण्याची गुणवत्ता सुधारली, जैवविविधता वाढली आणि या कामात स्थानिक सहभागाला प्रोत्साहन मिळालं. त्याचप्रमाणे एक पेड माँ के नाम योजनेनं नागरिकांना पर्यावरणाबाबत कृती करण्यासाठी एकत्र आणलं. भारतानं वन्यजीव संवर्धनातही लक्षणीय प्रगती केली आहे. तसंच देशात सध्या एक्क्याण्णव रामसर स्थळं असून आशियामध्ये ही सर्वाधिक संख्या आहे. म्हणूनच भारताचं हरित परिवर्तन हा केवळ धोरणात्मक उपक्रम नसून ही एक लोकचळवळ आहे. आपल्या पृथ्वी ग्रहाप्रती असलेली जबाबदारी आहे आणि भविष्यातल्या पिढ्यांना दिलेलं वचन आहे.
महिला सक्षमीकरणात शिक्षण हा अत्यंत महत्त्वाचा घटक असून मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणाऱ्या अनेक योजना सरकार राबवत आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आरबीएल बँकेतर्फे उम्मीद उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनींना सायकल आणि शालेय साहित्याच्या वितरणाचा कार्यक्रम नागपूर इथं झाला, त्यावेळी ते बोलत होते. दूरचा प्रवास हा शिक्षणातील एक अडथळा आहे. सायकलमुळे ग्रामीण भागातल्या विद्यार्थिनींना शाळेत जाणं सुलभ होत होईल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
राज्यातला पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या धरणांसह नदीजोड प्रकल्प, जलसंधारण, जलपुनर्भरण, पाण्याचा पुनर्वापर आणि इतर लहान मोठ्या प्रकल्पांची जोड देणं गरजेचं आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केलं. नागपूर इथं तीन दिवसीय विदर्भ पाणी परिषदेच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. यादृष्टीनं राज्य सरकार आखत असलेल्या विविध योजनांचा उल्लेख त्यांनी केला. या प्रकल्पामुळे भविष्यात MAHARASHTRA दुष्काळावर मात करून उभा राहील असं असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विविध शैक्षणिक दाखले तसंच न्यायालयातील प्रतिज्ञापत्रांसाठी शासकीय कार्यालयातल्या ई सेवा केंद्रातून शंभर आणि पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरची करण्यात येणारी मागणी नियमबाह्य असल्यानं यापुढे अशी मागणी करू नये, असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. राज्यातल्या सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांना पत्र पाठवून हे निर्देश जारी केले आहेत. शासकीय कार्यालयातल्या प्रमाणपत्रांसाठी आणि न्यायालयात सादर होणाऱ्या शपथपत्रासाठी आता स्टॅम्प पेपरची आवश्यकता नाही. सध्या साध्या कागदावर स्वयंप्रमाणित शपथपत्र सादर करणं पुरेसं आहे, असं त्यांनी सांगितलं. CONGRESS नेते राहुल गांधी यांनी राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालांच्या संदर्भात केलेले दावे निराधार असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. राज्याच्या मतदार यादीसंदर्भात त्यांनी केलेले आरोप कायद्याचा अवमान करणारे असल्याचंही निवडणूक आयोगानं सांगितलं आहे. राहुल गांधी यांनी राज्यातल्या निवडणुकीच्या निकालासंदर्भात लिहिलेला लेख विविध वृत्तपत्रात आज प्रसिद्ध झाला आहे. त्यावर निवडणूक आयोगानं ही प्रतिक्रिया दिली आहे. मतदारांकडून अपेक्षित कौल नाही मिळाला म्हणून निवडणूक आयोग पक्षपाती असल्याचा आरोप करणं हास्यास्पद आहे. CONGRESSनं केलेल्या आरोपांवर चोवीस डिसेंबर रोजीच आयोगानं सर्व तथ्यांसह प्रत्युत्तर दिलं आहे आणि ते आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलंय. वारंवार असे आरोप करताना तथ्यांकडे सपशेल दुर्लक्ष केलं जात आहे. देशातल्या सर्व निवडणुका सर्व कायद्यांचं पालन करून घेतल्या जातात आणि जगभरात त्याचं कौतुक होतं, असं निवडणूक आयोगानं म्हटलंय. निवडणुकांच्या संदर्भात चुकीची माहिती पसरवल्यानं कायद्याचा तर अवमान होतोच, पण CONGRESS पक्षानं नेमलेल्या पोलिंग एजंटचाही अवमान असल्याचा दावा निवडणूक आयोगानं केला आहे. काटेकोरपणे आणि पारदर्शकरित्या निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी काम केलेल्या लाखो अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मनोबलावर यामुळे विपरीत परिणाम होत असल्याचं मत आयोगानं मांडलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशभर आज पारंपरिक उत्साहानं आणि श्रद्धेनं साजऱ्या केल्या जात असलेल्या ईद उल अझहा अर्थात बकरी ईद निमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांनी जनतेला शुभेच्छा दिल्या. मुस्लिम समुदायानं आज ईदगाह आणि मशिदीत जाऊन ईदनिमित्त नमाज अदा केली आणि परस्परांना शुभेच्छा दिल्या. राज्यात अनेक ठिकाणी ईद उत्साहात साजरी करण्यात आली.
धुळे शहरात पांझरा नदीकिनारी ईदगाह मैदान इथं दरवर्षीप्रमाणे सामूहिक नमाज अदा करण्यात आली. वाशिम इथं ईदगाह मैदानावर ईद उल अझहाची नमाज अदा करण्यात आली. बीड शहरात सत्तावीस ठिकाणी नमाज अदा करण्यात आली. जालना शहरातही मुस्लिम समुदायानं कदीम जालना ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज अदा केली. ईद उल अझहानिमित्त पुणे सोलापूर रस्त्यावरही ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज अदा करण्यात आली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी नागरिकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आहेत. MUMBAI शहर आणि उपनगरातल्या म्हाडाच्या पुनर्विकसित वसाहतीत बांधलेल्या इमारतींना प्राधिकरण अधिमूल्य फरकाच्या रकमेवरच्या व्याज माफीसाठी तसंच भोगवटा प्रमाणपत्र मिळवण्यासाठी राबवण्यात आलेल्या दोन्ही विशेष अभय योजनांना एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्याच्या प्रस्तावाला शासनानं मान्यता दिली आहे. त्यामुळे सुमारे ऐंशी गृहनिर्माण संस्थांना लाभ मिळणार आहे. या योजनांचा तपशील म्हाडाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सक्तवसुली संचालनालयानं अभिनेता दिनो मोरियो आणि त्याचा भाऊ सँटिनो मोरियो यांना समन्स जारी केले आहेत. Mumbai तल्या मिठी नदीतल्या गाळ उपशात शेकडो कोटींचा घोटाळा झाल्याच्या आरोपावरून हे समन्स जारी झालं आहे. राज्यात तासिका तत्वावर कार्यरत असलेल्या प्राध्यापकांना वेळेवर आणि पारदर्शक पद्धतीनं मानधन देण्यासाठी स्वतंत्र पोर्टल विकसित करण्यात यावे, असे निर्देश उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल दिले. धुळे जिल्ह्यात आज दुपारी वादळी पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडं पडली असून विजेच्या तारा तुटल्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. सांगली जिल्ह्यात मिरज, तासगाव, कवठे महांकाळ, पलूस आणि वाळवा तालुक्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडत आहे. पावसामुळे सांगलीमधल्या आठवडी बाजारात आज भाजीपाला विक्रेत्यांची आणि नागरिकांची गैरसोय झाली. येत्या दोन दिवसात पालघर, उत्तर MAHARASHTRA, विदर्भ आणि दक्षिण MAHARASHTRA चा काही भाग वगळता संपूर्ण राज्यात मुसळधार पावसाची शक्यता असून हवामान विभागानं या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत अग्रमानांकित अरिना साबालेंका आणि दुसऱ्या क्रमांकावर असलेली कोको गॉफ यांच्यात महिला एकेरीचा अंतिम सामना सुरू आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. कुठल्याही शैक्षणिक दाखल्यासाठी स्टॅम्प पेपरची मागणी न करण्याचे महसूल मंत्र्यांचे निर्देश. राज्यासह देशभरात बकरी ईद साजरी आणि येत्या दोन दिवसात राज्यात मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. धुळे, सांगलीसह अनेक ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जनेसह पावसाची हजेरी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.